jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पतिव्रतांच्या प्रतीक असलेल्या वटसावित्री पौर्णिमेनिमित्त शेवगाव येथे पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा करण्यात आला. विवाहित महिलांनी वटवृक्षाची विधिवत पूजा करून पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. सकाळपासूनच महिलांनी पारंपरिक वेशभूषेत वटवृक्षाजवळ उपस्थित होऊन पूजेसाठी फळे, फुलं, हळदी कुंकू, दोरा, फुले आणि नैवेद्य इत्यादी साहित्य घेऊन महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. वटसावित्री पौर्णिमा ही श्रद्धा, निष्ठा आणि समर्पणाचे प्रतीक मानली जाते. यानिमित्त महिलांनी एकत्र येऊन सामाजिक एकोपा व संस्कृतीचा वारसा जपला, हे महिलांकडून सांगण्यात आले. तू माझ्या आईच्या मौतीला का आली नाहीस याचा जाब विचारून दिराने भावजाईला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा येथे घडली. उषा चंद्रकांत वाघ, वय 49 वर्ष, राहणार वाघाचा आखाडा, तालुका राहुरी यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दिनांक 6 जून 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास उषा वाघ ह्या त्यांच्या घरासमोर असताना त्यांचा दीर नानासाहेब वाघ हा तिथे आला व मला म्हणाला की तू माझी आई वारली तेव्हा मौतीला का आली नाही? जिल्ह्यात मागील काही दिवसात मोठ्या प्रमाणात पावसाने झालेल्या नुकसानग्रस्तांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तात्काळ धाव घेतली. स्थायी आदेशाच्या पलीकडे जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्याचा विचार प्रशासकीय अधिकाऱ्यांना करावा लागणार आहे, असे सांगत या प्रश्नी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी प्राथमिक चर्चा झाली आहे, अशी माहिती मंत्री विखे पाटील यांनी दिली. उक्खलगाव परिसरात रविवारी दुपारी जोरदार पाऊस झाला. बेद ओढ्याला आलेल्या पुरात भाऊसाहेब कोरेकर वय 42 वर्ष हा शेतकरी वाहून गेला. विक्रमसिंह पाचपुते यांनी सोमवारी तेथे भेट देऊन कोरेकर कुटुंबियांचे सांत्वन करून पिकांचे पंचनामे करून अहवाल पाठवावा अशा सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. नगर पारनेर श्रीगोंदा तालुक्याच्या सीमारेषेलगत उक्खलगावला रविवारी अवघ्या 2 तासात सुमारे 100 मिलीमीटर पाऊस झाला. पिके व रस्ते पाण्याखाली गेले. पाझर तलाव क्रमांक 1 च्या पाझर तलावाच्या मातीचा भराव खचला. वाळके मळ्याच्या गावाशी संपर्क तुटला.
शनिवारी श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे व शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख संजय छल्लारे यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत शिंदे गट जाहीर प्रवेश केला. त्यामुळे श्रीरामपुरात शिंदे सेनेत प्रवेश करणाऱ्या नेत्यांमध्ये दोन जणांची भर पडली असून आता ही संख्या 6 झाली आहे. त्यामुळे म्यान एक तलवारी अनेक अशी परिस्थिती या नेत्यांना एकत्र आणण्याचे मोठे आव्हान शिंदे सेनेच्या वरिष्ठ नेत्यांपुढे उभे ठाकले आहे. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी शहरात एक माल वाहतूक ट्रक नगर मनमाड महामार्गावरून जात असताना एका स्कूल बसवर पलटी झाल्याची घटना काल रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तसेच स्कूल बसमध्ये विद्यार्थी नसल्याने मोठा अनर्थ टळला. वाहतूक ट्रक क्रमांक RJ 19 G 8922 हा नगर मनमाड महामार्गावरून कापसाच्या गाठी घेऊन शिर्डीकडे जात असताना राहुरी शहरातील संत गाडगेबाबा आश्रम शाळेजवळ झालेल्या गतिरोधकावर जोरदार आदळून पलटी झाला. पालकमंत्री विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या सूचना जाणून घेत त्यातील आवश्यक सुधारणा करण्यासोबतच पक्षात पुढील महिन्याभरात विविध जिल्हा व तालुका पातळीवरील शासकीय समित्यांसह पक्षांच्या अन्य समित्यांवरील सदस्यांच्या निवडी पूर्ण करण्यात येणार आहेत. यासाठी सर्व विभागाच्या जिल्हाध्यक्षांनी इच्छुकांचे अर्ज मागवून घ्यावेत. या अर्जात संबंधितांच्या प्रभागात पक्षांच्या उमेदवारांना किती मतदान झाले तपशील घ्यावा. निवडणुकीत सर्वांना मदत करण्यात येईल, मात्र करण्यात येणारी मदत ही सकारात्मक मात्र करण्यात येणारी मदत ही सत्कारणी आवश्यक आहे. ज्यांनी पक्ष संघटनेत पदे घेतलेली आहेत त्यांना वगळून शासकीय समिती व अन्य समित्यांमध्ये स्थान देण्यात येईल. कोणाच्या मागे फिरतो अथवा कोणाचा माणूस म्हणून नियुक्त होणार नाहीत अशा सूचना दिल्या. बोलेगाव उपनगरात एका युवतीने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. गौरी नवसुपे असं आत्महत्या केलेल्या युवतीचे नाव आहे. ही घटना रविवारी रात्री उघडकीस आली.
या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. छताच्या पंख्याच्या लोखंडी हुकास दोरी बांधून गळफास घेतल्याची माहिती आली. गंभीर अवस्थेत असलेल्या गौरी यांना त्यांचे नातेवाईक लक्ष्मण सुखदेव दुबे यांनी तात्काळ येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती डॉक्टर शिंदे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास महिला पोलीस अंमलदार प्रमिला गायकवाड करीत आहेत. तिकिटाच्या पैशावरून एसटी वाहक व प्रवाशांमध्ये वाद झाला. या वादातून प्रवाशाने वाहकाला मारहाण करून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याची घटना सोमवारी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास Newaskar petrol pump market yard येथे घडली. या प्रकरणी वाहक राजेंद्र कराळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. साहिल साळवे भिंगारदिवे मळा साहिल साळवे असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. फिर्यादी कराळे हे 2003 पासून एसटी महामंडळात वाहक पदावर कार्यरत आहेत. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.